माझे नाव चुडामन नागोजी औसेकर आहे. मी शासकीय कर्मचारी म्हणून रिटायर झालो आहे व माझ्या मुलाचा व्यवसाय लीलावती क्लासेस व एका मुलाचा दूध व्यवसाय आहे. या आमच्या सगळ्या कुटुंबातील सगळ्या व्यक्तींचे इथे फार पूर्वीपासून खाते आहे. माझे खाते तर फार 30-35 वर्ष पूर्वीचे आहे. बँकेचे वैशिष्ट्य असे आहे की या बँकेमध्ये शिपायापासून तर फार मॅनेजरपर्यंत सगळ्यांची सहकारी भावना इथं असते. यापूर्वी इथं मॅनेजर असले पोकळे साहेब व आत्ताचे मॅनेजर, इथले क्लार्क, शिपाई, लेडीज कारकून हे सगळे सहकारी, जितेंद्र गायकवाड हे तर फार घरच्यासारखे संबंध समजून गिरायकाशी वागतात. या बँकेचे हे वैशिष्ट्य आहे की इथं सहकार्याची भावना खूप असते व आज मला कळले की इथं बँकेत बॅनर वाचल्यामुळे ते अमृत वृष्टी 400 जवळजवळची स्कीम आहे, तर ते मला खूप आवडली. ही बँक मोठी शेड्यूल्ड बँक असल्यामुळे इथं पैशाचे काय सेफ राहतील अशा सगळ्या दृष्टीने मी विचार करून आज मी या नवीन स्कीममध्ये सुद्धा पैसे अडकवत आहे. एक विश्वसनीय बँक असं मी म्हणेन.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.